मोर का डॅन्स बंदर क्या जानता है, असा हा माझा व्यवसाय आहे. <laughs> हे सगळं खर्च वजा जाता मला महिन्याकाठी 30 ते 40 हजार रुपये इन्कम आहे.
अच्छा,
आणि ते मशीनचं काय मेंटेनन्स पण नाही, नुसतं गरम लाईटवर असतं, ते गरम झालं की पॅकिंग दिवसभर करा तुम्ही, चालूच आहे.
<laughs> नुसतं गरम करायचं त्याला. नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. शोध वार्ता नेहमी व्यवसायाच्या नवनवीन शोधात संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करत असते. त्याच पद्धतीत आज आपण सातारा शहरात एका अशा व्यवसायाच्या शोधात आलेलो आहोत. तो व्यवसाय अतिशय कमी गुंतवणुकीचा तर आहेच, परंतु त्याचं उत्पादन जर म्हणाल तर प्रत्येक दिवशी 1000 पाकिटापेक्षा जास्त आहे आणि त्याची विक्री सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उत्पादनाने सातारकरांना अक्षरशः वेड लावला आहे. हा कमी गुंतवणुकीचा व्यवसाय कोणता आहे, कशा पद्धतीत केला जातो, त्यामध्ये कच्चा माल असेल, करण्याची पद्धत असेल किंवा मग विक्री व्यवस्था असेल, आज आपण सर्व पाहणार आहोत. चला तर मग तो कमी गुंतवणुकीचा व्यवसाय पाहूया. पेटकर साहेब, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांना तुमचा पूर्ण पत्ता सांगितला.
नमस्कार, माझं नाव विलास साधुराम पेटकर, राहणार सातारा, रामध्यान मंदिर जवळ. माझा हा स्पेशल चुरमुऱ्याचा भडंग बनवायचा व्यवसाय आहे आणि दररोज 5 पोते भडंग जातं. वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये 16 प्रकारचे भडंग बनवतो मी.
आता मला सांगा की सुरुवातीला लय लय महत्वाचा प्रश्न आहे की तुम्ही म्हणलात की साताऱ्याच्या बस स्टँड समोर एका दिवसाला 1000 पॅकेट विकता
हां, बस स्टँडच्या आत.
बस स्टँड मध्ये, तर मला सांगा की हे इतकी विक्री कसं काय?
हा
तुमच्या भडंग बाबतीत त्याची खासियत काय किंवा मग त्याच्या चवीबद्दल काय सांगता?
सर, असं आहे की आपला भडंग एकदा खाल्लंय लोकांनी की परत मागणी येते याला, अशी टेस्ट आहे त्याची जबरदस्त.
हां हां
कारण आम्ही घरगुती पद्धतीने मसाले यांचे वेगळ्या पद्धतीने बनवतो, ते त्या मसाल्यामुळे लोकांना भडंग खूप आवडतो.
हां,
दररोज 1000 पाकिट जातात, 1000 पाकिट जातात.
1000 पाकिट. आता सगळ्यात महत्वाचं की आतापर्यंत असा गैरसमज होता की असे भडंग फक्त बिअर बार मध्ये जातात.
हां हां हां,
हे कुठं कुठं विकतात हे भडंग तुम्ही?
हे होलसेलवाले जे किराणा दुकान, बेकरी, जनरल स्टोअर्स आणि किरकोळ व्यवसाय करणारे काही आमच्याकडून हे घेऊन जाऊन व्यवसाय करतात.
अच्छा.
हां,
आता सर्वात महत्वाचा एक प्रश्न आहे की मार्केटला शेकडो व्यवसाय तो तुम्ही काही बी करू शकतात.
बरोबर.
भडंगच का निवडलं तुम्ही? भडंगच का केलं? दुसरं काही करू शकत होता तुम्ही?
भडंग व्यवसाय असा निवडला सर की आता जे फरसाण वगैरे आहे, सारखं सारखं लोकांना फरसाण फरसाण सगळीकडे असतं, पण वेगळं काहीतरी द्यायचं म्हणून माझ्या डोक्यात आलं आणि वेगळ्या चवीचं वेगळ्या प्रकारचं मी भडंग चालू केल्यात.
हां हां.
16 प्रकारचे भडंग 16 फ्लेवरमध्ये चालू केले.
आता बस स्टँड मध्ये तुम्ही विकतात म्हणलेत, आता सगळे एसटी वाले उतरले की प्रवासी घेत असतील, तुमचा अनुभव काय त्याच्याबद्दल?
हां, बरोबर. अनुभव म्हणजे एक पाकिट खाऊन बघितली, परत 5 पाकिट द्या, 10 पाकिट द्या असं मागून ते पार्सल घेऊन जातात.
अच्छा.
त्याच्यामुळे हे दररोज एवढं भडंग खपतं.
एक गोष्ट महत्वाची की काय होतं, 1000 पाकिट म्हणल्यावर मला बी आश्चर्य व्हायला लागले की 1000 पाकिट कसं काय विकत असतील.
हां हां.
बस स्टँड मध्ये रोज 1000 पाकिट विकण्याचं कारण काय?
सर कसं आहे, सातारा हा हायवेला आहे, त्याच्यामुळं बाहेरून जे येणाऱ्या गाड्या आहेत, मुंबई पुणा जाणाऱ्या, इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली, मिरज, फार बेंगलोरपासूनच्या गाड्या, कर्नाटकमधल्या गाड्या इथून जातात येतात.
हा, ते साताऱ्यावरून.
हजारो हजारो गाड्या रात्रंदिवस इथं स्टँडला येणं ये जा चालू असते.
हा,
त्याच्यामुळं हे हजारो पाकिट जातात
त्या प्रवाशांना.
प्रवाशांना. कारण तिथं कसं आहे, जे फिरतीचे विक्रेते आहेत, फिरून विकणारे, त्यांच्याकडे आपला भडंग असतो.
हा,
मग ते कस्टमर गाडीत बघितलं की ते भडंग बघितलं की भडंग घेतात आणि एक जणांनी खाऊन बघितलं, त्यांना चव आवडली की ते गावी घरी आवर्जून 10-10 पाकिट घेऊन जातात.
बरोबर
म्हणून हजार हजार पाकिट दिवसाला जातात.
बरोबर. आता त्या प्रवाशाबरोबर आणखीन कोणाला माल विकता हो?
आणि हे बिअर बारवाले घरी येऊन घेऊन जातात, ते वेगळे गिराईक आहेत.
हा
पुन्हा होलसेलवाले गावातले जे कस्टमर आहेत त्यांना मी नेऊन पोच करतो हा माल.
हा हा हा.
आणि किराणा दुकानदार, बेकऱ्या वगैरे तिथं पण माल जातो. आणि ज्यांना ज्यांना माहित आहे ते येऊन घरून पण घेऊन जातात.
घरी येऊन घेऊन जातात.
हो.
आता मला सांगा की सकाळी किती वाजल्यापासून संध्याकाळी किती वाजल्यापर्यंत तुमचा स्टॉल असतो तिथं ह्याच्यात बस स्टँड मध्ये?
सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 9 वाजेपर्यंत चालूच असते फेरीवाले,
जोपर्यंत बस स्टँड चालू आहे तोपर्यंत?
तोपर्यंत चालूच. आणि तिथल्या स्टॉलवाल्या पण आपलंच भडंग असतं ना गिराईक.
क्या बात है.
स्टँडवर जे स्टॉल आहेत, दुकान आहेत, त्यांना पण आपलाच भडंग असतो.
बरोबर आहे. एक गोष्ट आहे की भडंग सगळे बनवते, म्हणजे सगळे आपापल्या पद्धतीनं प्रत्येक जण क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो, पण तुमच्या भडंगमध्ये असं काय ज्यामुळे हे खुसखुशीत लागते लोक घेतात म्हणून?
बरोबर बरोबर. जसं की सर आता बरेच हॉटेल असतात, ढाबे असतात, प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. मसाले तेच असतात, शेंगदाणे तेच, खोबरं तेच, मिरची पावडर तेच, बरोबर. पण ह्याचा जो मसाला आहे ते आमची मंडळी बनवते, ताई म्हणजे आमची मंडळी बनवते.
ताई बनवत्यात. हा,
त्यांचा घरगुती पद्धतीनं बनवण्याचा जो मसाला आहे त्या मसाल्यामुळं याला चव वेगळी आहे, त्याच्यामुळं लोकांना हे भडंग जास्त आवडतं.
अच्छा अच्छा.
हां
आता तुम्ही जे भडंग बनवलं आता मग तुम्ही त्या मशीन मधून, त्या मशीन मध्ये फिरवल्यानं काय होतं, त्याची प्रोसेस सांगा.
हां.
मशीनचं काय काम आहे ते?
मशीनमध्ये टाकल्यानंतर हे 5 मिनिटांमध्ये एक पोतं भडंग बनलं जातं.
हा
फक्त त्याला 5 मिनिटं वेळ लागतो.
हा.
5 मिनिटांमध्ये एक पोतं भडंग बनलं जातं.
नाही, ते फिरती मशीन मध्ये, कारण भडंग तर आहे ते मशीन मध्ये गरम नाही, काही पाणी नाही, नेमकं होतं काय ते प्रोसेस काय?
हां, काहीच नाही, काय नाही. फक्त की हा जो मसाला आहे त्या मशीनमध्ये फिरत्या टायमाला मसाला वतायचा, सगळ्या चुरमुऱ्याला तो मसाला समान प्रमाणात लागणार.
हा हा हा.
त्याची खासियत हेच आहे. हां
अच्छा, आता आपल्या समोर जे आता एक याची टोकरा दिसतोय, ही जी बघण्यासारखं, त्याच्यात तुम्ही पूर्ण मसाला कालवलेला आहे.
हां हां हां. हो.
त्या मसाल्यामध्ये काय काय असतं, त्याच्यात मशीन मध्ये टाकले होते, काय काय काम करतं ते?
त्या मसाल्यामध्ये बॅडगी मिरची पावडर, हळद, जिरा पावडर, धना पावडर आणि घरी बनवलेला वेगळा मसाला आमच्या चवीचा, तो मंडळीनं बनवलेला मसाला ह्या असतात.
हा हा.
आणि तेल असतं आणि हळद असते.
आणि त्याच्यात काय तेल का काय असतं ते? हा हा
मग ते सगळं समप्रमाणात ह्या चुरमुऱ्याला लावलं जातं मशीनमध्ये.
हा हा हा. आता तुम्ही ह्याच्यात आता तुम्ही एक पोता आता उलटाय लागलात ह्या मशीन मध्ये, हे किती वेळ फिरवायचं हे?
हो. हां. फक्त 5 मिनिटं, 5 मिनिटामध्ये पूर्ण मसाला लागला जातो त्या चुरमुऱ्यांना.
अच्छा, आता हे तुम्ही 5 मिनिटं म्हणलात, पण एखाद्या वेळेस 6 मिनिट लागू शकतं, 7 मिनिटं.
5च मिनिटात. हां.
हे कशाने ओळखायचं की हे भडंग तयार झालेत म्हणून?
भडंग तयार झालं म्हणजे ह्या चुरमुऱ्याला पूर्ण मसाला लागलाय आपल्याला समोर दिसतंय.
हा.
मग एक 5 मिनिटाच्या ऐवजी 6 मिनिटं फिरवलं तरी चालू शकतं. ती काही खाली गॅस नाही किंवा गरम नाही, काही नाही. फक्त मसाला लावायसाठी 5 मिनिटं फिरवायचं आहे.
अच्छा.
मसाला लागला आणि एखादा मिनिटं जरी जादा तुम्ही मशीन फिरवली तरी काही प्रॉब्लेम नाही.
हा,
उलट जास्तच मसाला अजून चांगला लागला जातो.
म्हणजे जास्त फिरवल्यावर, म्हणजे 5 मिनिटं असं काही नाही.
हा, 5 मिनिटं काय नाही, 5च्या ऐवजी 6 मिनिटं फिरू द्या मशीन.
अच्छा, आता काय होतं की पहिलं लोक हातानं कालवायचे असं ह्या जाऱ्यानं ह्यानं, आता तुम्ही मशीन घेतली, आता ही मशीनची किंमत काय, गुंतवणूक कसं, त्याच्याबद्दल काय सांगा, नवीन व्यवसाय सुरू करायचं म्हणलं.
हा हा, हो, बरोबर बरोबर. मशीनची किंमत आत्ता सर 40,000 रुपयाला आहे मशीनची.
अच्छा. हा,
आणि मशीन घेतल्यानंतर 5 मिनिटाला एक पोतं भडंग बनवू शकतो आपण.
5 मिनिटात एक पोत.
म्हणजे एक पोतं म्हणजे 12 पंचे 60 पोते एका तासाला हे मशीन काम करतं भडंगचं.
हा, भडंग 60 पोते.
60 पोते एका तासाला होतात, असं ते मशीन आहे.
अच्छा, नाही आता पहिलं काय होतं हातानं करायचं, पण आता माणसाचे काम सगळे मशीनच घेतलेत, त्यामुळं आता मला एक सांगा की हे जे आता धंदा दिसायला छोटा दिसतोय, काय मुरमुरे विकतेत, मुरमुरे विकतेत, पण 1000 पाकिट विकतेत, हे कोणाच्या गणित लक्षात येत नाही.
त्या मशीनची हां, मशीन बरोबर. हां हां, बरोबर बरोबर आहे. बरोबर बरोबर.
जर एखाद्या युवकाला जर असा नवीन व्यवसाय करायचा असला, त्याला गुंतवणूक किती लागेल अंदाज?
गुंतवणूक एकदम कमी आहे सर याची. काय 1-2 पोते चुरमुरे, शेंगदाणे, खोबरं, बॅडगी मिरची समजा जास्तीत जास्त एक 5,000त व्यवसाय चालू होऊ शकतो बिना मशीनचा.
बिना मशीनचा. आणि मशीन घेतली तर 50-60 हजार.
मशीन घेतली तर एक 50 ते 60 हजार रुपये मध्ये चालू होऊ शकतो.
अच्छा, आता हे जे तुम्ही 1000-1200 पाकिट विकतात, तर हे 1000-1200 पाकिटाला रोज किती पोते तुम्हाला भडंग काढावं लागतंय?
रोज 5 पोते भडंग काढायला लागतं मशीनमधून.
5 पोते, त्याच्यावर 1000-1200 पाकिट होते.
रोज 1000-1200 पाकेट होतात.
एखाद्या वेळेस ऑर्डर आली तर मग?
ऑर्डर जर ज्यादा प्रमाणात आली तर अजून वाढवायचं.
अच्छा
10 पोते म्हणलं तरी आम्ही करू शकतो, कारण तासाला 60 पोतेची कॅपॅसिटी आहे मशीनची.
अच्छा, हा हा,
मग ऑर्डर जास्त आली की आम्ही जास्त करतो.
अच्छा. माझं म्हणणं आहे तुमच्या हाताला चांगली चव आहे, तुम्ही फूडमध्ये चांगलं काम करू शकता, मग भडंगच का?
बरोबर.
तुम्ही भडंगच व्यवसाय कशामुळे निवडला होता?
मी एक दिवशी मोबाईलवरती यूट्यूब बघत होतो.
हा
त्या टायमाला मला वाटाड्या दिसला, वाटाडे लातूर विकास सरांचं.
हा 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 हा
मग त्यांना मी फोन केला.
हा
मग त्यांनी मला लातूरला बोलवले आणि एका दिवसामध्ये 16 फ्लेवरमध्ये 16 प्रकारचे भडंग शिकवलं त्यांनी.
हम्म
लातूरचे वाटाड्या म्हणून जी संस्था आहे प्रशिक्षणाची, त्यांनी मला फोन करून केल्यानंतर मी लातूरला गेलो आणि एका दिवसामध्ये सरांनी मला 16 फ्लेवरमध्ये भडंग कसा बनवायचा, कुठं विक्री करायची, कशी करायची, ते असं त्यांनी सगळं मार्गदर्शन मला केल्यामुळं मी परत मग 16 फ्लेवरमध्ये भडंग बनवतोय आता.
हा हा हा. काय होतं, मार्केटमध्ये शेकडो व्यवसाय आहेत ज्याची गुंतवणूक अगदी कमी, पण तुम्हाला तो कोणता व्यवसाय करायचा आहे हे कळत नसतं. आणि प्रत्येक क्षेत्रात मार्गदर्शक असला पाहिजे, तेव्हा ती कुठेतरी गोष्ट यशस्वी होत असते. तसंच वाटाडा प्रशिक्षण केंद्राचे जे विकास सर आहेत ते या संदर्भात काय सांगतात आपण आता ऐकूया.
सकाळचा नाश्ता असो, संध्याकाळचा स्नॅक्स असो, प्रवासातला टाइमपास असो अथवा रात्रीचा चकना असो, आज भडंग यांनी एक स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. छोट्याशा किराणा दुकान असो, बसस्टँड असो, रेल्वे स्टेशन असो, कॉलेजचा कॅम्पस असो, कॅन्टीन असो अथवा मंगल कार्यालयाच्या बाजूची दुकानं असो, धाबे असो अथवा बिअर बार असो, प्रत्येक ठिकाणी एक उत्पादन असंख्य प्रमाणामध्ये विक्री होत आहे. ते उत्पादन म्हणजे भडंग आहे. आणि या भडंगने आज फक्त महाराष्ट्रामध्ये मर्यादित न राहता पूर्ण भारतभरामध्ये स्वतःची ओळख निर्माण केली आहे. भडंगचं एक वैशिष्ट्य आहे की भडंग जे ताजं भडंग असतं ते 8 ते 10 दिवसापर्यंत कस्टमरपर्यंत पोहोचतं. ते भडंग खाण्यासाठी उपयुक्त असतं. 10 दिवस 12 दिवसानंतर त्यातली सात्विकता कमी होते, चव कमी व्हायला लागते. यामुळं हा उद्योग मोठ्या प्रमाणावरती करण्यापेक्षा हा गाव पातळीवरती, स्थानिक पातळीवरती अत्यल्प भांडवलामध्ये याला सुरुवात करता येऊ शकते. याचं मूर्तिमंत उदाहरण आमच्या साताऱ्यातल्या पेटकर बंधूंनी दिलेलं आहे. एकीकडे साताऱ्याचा कंदी पेढा प्रसिद्ध आहे आणि त्याच साताऱ्यामध्ये आपल्या या पेटकर बंधूंचा भडंग प्रसिद्ध आहे. आज साताऱ्यात कधी गेलात तर निश्चित पद्धतीनं त्यांचा भडंग खाल्ल्यानंतर भडंगचं महत्त्व आणि त्यातली जी मार्मता आहे ती आपल्याला लक्षात येऊन जाईल, यात काही शंका नाहीये. येणाऱ्या काळामध्ये घरी बसलेल्या महिलांना आणि युवकांना अत्यल्प 5,000च्या आतल्या भांडवलामध्ये या उद्योगाला सुरुवात करता येऊ शकते, यात काही शंका नाहीये. लक्षात ठेवा, चल चल पुढे गड्या, तुझ्या सोबतीला वाटाड्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही जे हे पॅकिंग करतात, किती किती वजनात पॅकिंग करतात, त्या पॅकिंगची पद्धत कशी?
पॅकिंगची सर जशी आम्हाला बाहेरून ऑर्डर येते, एक एक किलोची पॅकिंग करा किंवा अर्धा किलोची पाहिजे, पाव किलोची पाहिजे, 100 ग्रामची पाहिजे, जशी ऑर्डर येईल तसं आम्ही पॅकिंग करतो.
हा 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 हा
इथं मंडळी वजन करायला बसतात, मंडळी शेंगदाणे घालणं, पॅकिंग आपलं वजन करणे, आणि तिकडे जे कामगार लेडीज असतात ते 150 रुपयाचं पॅकिंगचं मशीन आहे, पट्टी, त्याच्यावर दिवसभर हे काम पॅकिंगचं चालूच असतं.
हा हा ते पट्टी, हा, खर्चच नाही,
खर्चच नाही काय, कसलाच काय खर्च नाही. 150 रुपये म्हणजे काय आहे पॅकिंग खर्च, झाली पॅकिंग.
झाली पॅकिंग. कमाल आहे वा.
आणि ते मशीनचं काय मेंटेनन्स पण नाही, नुसतं गरम लाईटवर असतं, ते गरम झालं की पॅकिंग दिवसभर करा तुम्ही, चालूच आहे, काय खर्च आहे का मग?
<laughs> नुसतं गरम करायचं त्याला. क्या क्या बात आहे. आता एक सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की आता तुम्ही एवढं प्रसिद्ध आहेत, 1000-1200 पाकिट विकतात, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण ह्याच्यातून महिन्याकडे उत्पन्न किती मिळतं?
हां सर, कसं आहे, याला जे मेंटेनन्स खर्च आहे, गॅस म्हणा किंवा मजुरी म्हणा, हे सगळं खर्च वजा जाता मला महिन्याकाठी 30 ते 40 हजार रुपये इन्कम आहे भडंगमधून, दर महिना 30 ते 40 हजार.
हा हा अच्छा, हा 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 महिने. हा, आता ह्याचा काय असा काही सीझन बिझन काही नसेल याचा सारखं उन्हाळा पाऊस,
काय नाही, 12 महिने चालतंय, ह्याचा काय उपवास नाही, उपवासाला चालतंय असा काही विषयच नाही. 12 महिने 12 महिने चालतात, उन्हाळा पाऊस भडंग बडा.
तोंडाची चव गेली की भडंग खा, एक पाकिट खा, तोंडाला चव मिळवा.
हा हा
तुम्ही असं लिहायला पाहिजे होते बॅनरवर, एक पाकिट खान चव मिळवा.
हा.
<laughs> नोकर होण्यापेक्षा मालक व्हा, हेच आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचंय. आणि तेही कमी गुंतवणुकीत. मुरमुरे विकतात आणि ह्यांचं काय खरे नाही. ओ, ह्याच्या मागचं तुम्ही पार्श्वभूमी बघा, ह्याच्यामधून त्यांना उत्पन्न किती मिळतंय बघा, आणि ह्यांना वेळ किती झटायचंय हे बघा. ह्याच्यावरूनच तुमचं यश ठरणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असा मी गृहीत धरतो. आणि तुम्हाला जर काही माहिती कमी जास्त वाटली असेल, आमच्याकडून सुटली असेल, तर पेटकर काकांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यांना फोन करा. तुम्हाला भडंग पाहिजे असतील ऑर्डरसाठी फोन करा आणि जी माहिती पाहिजे ती माहिती मिळवा. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत
नमस्कार.
धन्यवाद.